नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तब्बल 10 वर्षांनी महालक्ष्मी योग जुळून येत आहे. या चार राशींचे लोक चहूबाजूंनी अनुभवतील सुखाचे दिवस, तन मन धनाने होतील हे लोक श्रीमंत. या चार राशीमधील तुमची रास यामध्ये आहे का हे पडताळून पहा. या चार राशीपैकी तुमची रास कोणती आहे? व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. ज्योतिषशास्त्रानुसार वैभवाचे कारकग्रह हे शुक्र मानले जातात. जानेवारीमध्ये धनु राशीत शुक्र ग्रह प्रवेश करणार आहेत, तर या राशीत अगोदरच बुध ग्रहाचे गोचर झाले आहे. बुध व शुक्राच्या युतीने अत्यंत महत्त्वाचे व शुभ मानले जाणारे राजयोग तयार होत आहेत. यातील तीन महत्त्वाचे राजयोग म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून देणारे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार त्रिग्रही राजयोग, महालक्ष्मी राजयोग व लक्ष्मी नारायण राजयोग हे काही राशीमध्ये निर्माण होत असून अशी स्थिती तब्बल 10 वर्षांनी जुळून आलेली आहे. यामुळे प्रभावित राशींना चहूबाजूंनी पैशाचा पाऊस अनुभवता येऊ शकतो. इतकेच नाही तर सुखाचे दिवस सुरू करून हा राजयोग आपल्याला तन मन धनाने समृद्ध करू शकतो. महालक्ष्मी राजयोग जुळून आल्याने नवीन वर्षात काही राशींच्या नशिबाचे भाग्योदयाचे दार उघडले जाऊ शकतात. या नशीबवान राशी कोणत्या आहेत, त्यात तुमचा समावेश आहे का हे तपासून पाहूया. तर पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी महालक्ष्मी राजयोग हा अत्यंत शुभ सिद्ध होऊ शकतो. आपल्या राशींच्या नवव्या स्थानी शुक्राचे गोचर होत आहे. अशा वेळी आपली अडकून पडलेली कामे पूर्णत्वास जाऊ शकतात. परिणामी आपल्याला अडकून पडलेले धन सुद्धा मिळू शकते. अचानक आलेल्या या धनामुळे समाजातील स्थान आणखी भक्कम होण्याची चिन्हे आहेत. कामाच्या निमित्ताने परदेशवारी होऊ शकते. शुक्र हा प्रेमळ ग्रह म्हणून ओळखला जातो. यामुळे तुमच्या प्रेमाच्या नात्यांना एक मजबूती देण्याचे काम शुक्र ग्रह करू शकतात. नात्याची नव्याने ओळख होईल. तुम्ही प्रेमाने जोडलेली माणसे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणू शकतात. पती पत्नीतील प्रेम वाढते. दोघांमध्ये जर क्लेश असतील, मतभेद असतील तर युतीमुळे नक्की दूर होतील. दुसरी रास आहे धनु. शुक्राच्या आपल्या राशीत महालक्ष्मी राजयोग बनवला असल्याने नवी उत्तम ग्रहयोग आहे. स्थावर मालमत्तेची कामे मार्गी लागतील. व्यवहार फायदेशीर होईल. नोकरी व्यवसायात नवे विचार संकल्पना अंमलात आणण्यासाठी उत्तम आखणी करावी. धरसोडपणा नको. विद्यार्थी वर्गाने उभारी घेऊन कंबर कसून जर अभ्यास केला तर यश आपलेच आहे.
आंधळेपणाने पैसा कोणालाही देऊ नका किंवा खर्चसुद्धा करू नका. प्रसिद्धीच्या मागे धावू नका. अविवाहित मंडळींना लग्नाचे योग आहेत. स्वतःच्या व्यवसायात किंवा प्रगतीसाठी आणखीन जोमाने प्रयत्न करा. तिसरी रास आहे वृश्चिक रास. शुक्र ग्रह आपल्या राशीच्या धनभावात भ्रमण करीत आहे. परिणामी येत्या काळात पैशाची कमतरता पूर्णपणे तुमच्या दूर होतील. महालक्ष्मी राजयोग तुमच्या आरोग्यासाठी लाभदायक ठरू शकते. नोकरीच्या शोधात असणाऱ्या मंडळींना लवकरच कामाची मोठी संधी चालून येऊ शकते. संभाषण कौशल्यावर थोडे काम केल्यास येत्या काळात वाणीच्या माध्यमातून आपल्याला खूप लाभ होऊ शकतो. जोडीदाराची साथ महत्त्वाची ठरू शकते. नवीन नाती जोडता येतील. अडकून पडलेले रखडलेले काम याचे उत्तर मिळू शकते. या काळात धनार्जन होऊ शकते. धनासंबंधीच्या सर्व अडचणी दूर होण्याच्या संभावना दिसून येत आहेत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.